जय गजानन माऊली. मी डॉक्टर जीवन पाटील, वरखेड येथे प्रॅक्टिस करतो. मी जनरल प्रॅक्टिशनर आहे. आपली ही पदयात्रा उल्हासनगर ते शेगाव अ, या या पदयात्रेस व आपल्या सर्वांना माझ्या शुभेच्छा. अ, ह्या पदयात्रेमध्ये चालत असताना आपले वय, सीझन, कुठल्या ऋतूमध्ये आपण ही पदयात्रा करत आहोत, त्यानुसार आहार कसा घ्यावा याविषयी मी दोन शब्द तुम्हाला सांगत आहे. प्रथम तर अ, ज्या व्यक्तीला शुगर, डायबिटीस, ब्लड प्रेशर हे विकार आहेत त्यांनी आधीच आपलं चेकअप करून निघावं. आणि चालत असताना नेहमी आपला स्पीड जो आहे एक स- समगतीत चाललात तर माणूस थकत नसतो. चालत असताना कधी नाकाने श्वास घ्या, तोंडाने श्वास घेतल्याने माणूस लवकर थकत असतो. आणि आहार जो आहे वातूळ, तळलेले, तेलकट, मसाल्याचे हे पदार्थ टाळावेत. सहसा ज्या पदार्थांनी पित्त वाढेल हे प- पदार्थ खाऊ नयेत. नाश्त्यामध्ये उपमा, पोहे, इडली, रवा हे असे अ, तांदूळाचे किंवा हलके पदार्थ घेण्यात यावेत. आहारामध्ये जड अन्न, सहसा तळलेली पुरी, चपाती हे जड अन्न टाळावेच. त्याप्रमाणे अ, ज्वारीची, बाजरीची भाकरी, अ, भात. आणि निघत असताना उन्हाळा असेल तर पाणी भरपूर प्यायचं आहे, हिवाळा असेल तर उबदार उबदार कपडे घालायचे आहेत, पावसाळा असेल तर त्या हिशोबाने आपलं नियोजन करायचं आहे. त्याचप्रमाणे जेवढा आपण आहार तेवढाच विहार. आपला जर पित्त प्रकृती असेल तर त्या हिशोबाने आपले आम्लपित्ताच्या ज्या ॲसिडिटीच्या गोळ्या, काहींना जॉईंट पेनचा त्रास असेल तर त्यांनी जॉईंट पेनची औषधं स्वतःजवळ ठेवायची आहे. आणि स्वतःचं पूर्ण चेकअप केल्याशिवाय पदयात्रा, parikrama असेल तर करू नये. आणि आपल्या वयाप्रमाणे मॅक्झिमम वॉक जे आहे, जे चालणं जे आहे ते एका गतीत चालल्यास माणूस थकणार नाहीये. आणि चालत असताना कधीही नाकाने श्वास घ्या, तोंडाने श्वास घेऊ नका. काने, पायामध्ये पादत्राणे जे आहेत ते सॉफ्ट असावेत की जेणेकरून एका गतीने व एका लयने चालेल. तिरपं चालल्याने एखादं चमक वगैरे उसण भरू शकते. तर त्या पद्धतीने आपण प्रत्येकाने काळजी घ्यावी व माझ्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. जय गजानन माऊली.
धन्यवाद.